चला सर्वांना नमस्कार. खूप दिवसांनी आज आपण येतोय आणि भेटतोय, परंतु मित्रांनो कधीमधी येणं, परंतु काहीतरी एक निरीक्षणमय आणि काहीतरी चांगलं घेऊन येणं हा आपला प्रयत्न असला पाहिजे, हा तुमचा आमचा प्रयत्न असला पाहिजे आणि तोच प्रयत्न या ठिकाणी माझाही आहे. या ठिकाणी सहजच मी निसर्गाच्या सानिध्यामध्ये आलो आणि ज्यावेळेस बारकाईनं या निसर्गाचा किंवा ह्या भोवतालचा आपण मी ज्यावेळेला निरीक्षण केलं तर असं जाणवलं की माणूस हा किती सूक्ष्म आणि किती बारीक जीव या पृथ्वी जगतामध्ये आहे, या भूतलावरती आहे. परंतु जणू काही राजा असल्यासारखा आणि या सर्वाचा करता धरता मी असल्यासारखी जी एकाधिकारशाही आहे तो गाजवण्याचा त्याचा जो प्रयत्न आहे आणि त्याचा जो खोटा अहंकार आहे, त्याचा जो मीपणा आहे, तो या अशा सानिध्यात आल्याच्या नंतर कसा गळून पडतो त्याचा खऱ्या अर्थानं मला या ठिकाणी प्रत्यय आला. आणि म्हणून मी आज छोटासा एक व्हिडिओ बनवून आपल्यासमोर किंवा आपणालाही ही माहिती देण्याचा छोटासा प्रयत्न या ठिकाणी मी करतो आहे. ज्या वेळेला आपण अशा सानिध्यामध्ये जातो आणि बारकाव्याने जे पशु पक्षी आहे, जे जीवजंतू आहेत, जे किडे आहेत, जे मुंग्या आहेत, छोटे छोटे आहेत सर्व, परंतु ते जगण्याची जी निखळ, त्यांचं जे जगणं आहे किती सहज आहे, किती सहज प्रवृत्तीने ते जगतात, इथं येतात, मरतात आणि त्यांची जी सायकल आहे, त्यांची जी सर्कल आहे ती चालू आहे. परंतु आपण या पृथ्वी जगतामध्ये येताना आपली जी सायकल आहे, आपली जी जगण्याची जी निखळ प्रवृत्ती आहे ती कुठंतरी आपण गमावून बसलो आहे. हे स्पर्धेचं युग आहे आणि या स्पर्धेच्या युगामध्ये धावताना आपल्याला या मृगजळापाठी धावताना आपल्याला थांबायचं कुठे, स्टॉप कुठे घ्यायचा, जीवनाचा खरा आनंद कुठे मिळेल हे आपण थोडंसं विसरून गेलेलो आहे. म्हणून मला सांगण्याचा हेतू एवढा आहे, तुम्हाला आम्हाला जर जगण्याचा निखळ आनंद मिळवायचा असेल, सहज प्रवृत्तीने जर आपल्याला आनंदी जीवन जगायचं असेल तर आपल्याला कधीमधी वेळ भेटेल तेव्हा निसर्गाच्या सानिध्यामध्ये यायला लागेल. हे जे जीवजंतू आहेत, हे जे पशुपक्षी आहे यांचं निरीक्षण आपल्याला करायला लागेल, यांच्यासोबत आपल्याला थोडा वेळ घालायला लागेल. यांची जी सहज प्रवृत्ती आहे, यांची जी निखळता आहे ती आपल्याला बारकाव्याने बघावं लागेल आणि त्याचं अनुकरण करण्याचा प्रयत्न आपल्याला कुठेतरी करावा लागेल. कारण जगण्याचा प्रत्येकाचा अल्टिमेट गोल हा आहे. तुम्ही कुठेही असा, कुठपर्यंतही असा, कोणत्याही स्टेजला असा, कितीही जीवनामध्ये तुम्ही यशस्वी, ज्या आपल्या व्याख्या आहेत यशस्वीच्या, ते यशस्वी व्हा, पण जगण्यामध्ये जर तुमचा आनंद नसेल, तुमच्यामध्ये जर आजही द्वेषभावना किंवा एकमेकाप्रती स्पर्धा करण्याची भावना असेल तर मला तरी वाटतं आपण जीवनामध्ये यशस्वी नाही आहोत.
आपल्याला जर दुसऱ्याचं सुख बघून जर आपल्या मनामध्ये घालमेल होत असेल, दुसऱ्याप्रती द्वेषात्मक विचार आपल्यामध्ये उमटत असतील, उठत असतील, तर मला वाटतं ते आपल्या जीवनाचं निखळच जगणं नाही. आपण अजूनही पशुतुल्य जीवन कुठंतरी जगतो आहे. म्हणून आपल्याला एक माणूस म्हणून माणूस म्हणून आपण या जीवसृष्टीमध्ये सर्वोत्तम आहोत, सर्वश्रेष्ठ आहोत, कारण आपल्या बुद्धीचा कुठंतरी एक विकास झालेला आहे आणि तो विकास आणखी आपल्याला करायचा आहे. आपल्याला आपला अहंकार, आपला मीपणा जो आहे तो आपल्याला बॉटम लेवलला न्यायचा आहे, खालच्या थराला न्यायचा आहे आणि आपल्या जगण्यातला जो आनंद आहे, निखळ जे सुख आहे किंवा ही सहज प्रवृत्ती आहे, प्रत्येक गोष्टीकडे, एखाद्या गोष्टीकडे सुख किंवा दुःख या अँगलने न बघता तो प्रवृत्तीचा नियम आहे, तो प्रकृतीचा नियम आहे, ती आपली प्रवृत्ती तशी आहे म्हणून हे घडतं आहे. याचा बारकाव्याने ऑब्झर्वेशन करणं आणि आपल्यामध्ये स्थिरता आणणं, आपल्यामध्ये सामंजस्य निर्माण करणं आणि खऱ्या अर्थानं मानव देहाचं जे शहाणपण आहे ते विकसित करणं हा खऱ्या अर्थानं प्रत्येकाचा उद्देश असावा, तो आपल्या जगण्याचा उद्देश असावा. तेव्हाच आपल्या जीवनामध्ये आणि जगण्यामध्ये खऱ्या अर्थानं आनंद निर्माण होईल आणि आपण सहज प्रवृत्तीने चांगल्या प्रकारे या पृथ्वीतलावरचा आपला मुक्काम यशस्वी रीतीने पूर्ण करून आपण जे आपण खरा मोक्ष म्हणतो त्या मोक्षापर्यंत जाऊ शकतो, असं मला या ठिकाणी वाटतं. हा छानसा मेसेज आपण या निमित्ताने घ्याल अशी अपेक्षा करतो आणि थांबतो. धन्यवाद.